अरे आप्पा, मला चल ना जरा फाट्यावर सोडून ये, कर्जतला जायचं मला, लय टाइम झालाय.
थांब जरा 5 मिनिटं, मी आलो हेल्मेट घेऊन जरा. थांब. हिला याला सोडायला गेलं तर पेट्रोल नक्कीच 50 रुपयाचा जाईल फाटे परत या.
<laughs> No, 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 no. <laughs>
आप्पा, स्टार्टर कर ना, लवकर होईल ते, की काला मारीत बसलाय.
नील, की कशासाठी दिले, तिचा ना वापर झाला पाहिजे ना.
कर लवकर कर, मला जायचं यार, माझी मीटिंग आहे.
हाँ, ये कर लो पहले.
हॅलो सर, बोला ना. अहो सर, असं नको करू. अहो सर, मी निघतो सर. अरे नको या, तुझ्या इथं माझी नोकरी भेटणार होती, ती पण गेली. स्टार्टर दाबायला एवढा टाइम लावतोय. अरे मी आता जर पोहोचलो असतो पाय फाटे परत. गाडी चालू करतोय.
अरे नील थांब, अरे नील थांब, अरे मी येतो, थांब, अरे नील थांब.
हा ये, तिकडचं ऑफिस बंद झालं ये ना तू. गाडी चालू करताना अर्धा तास लावतोय तो.
चला, 50चा पेट्रोल वाचला. सावलीला गेलो असतो, 50चा पेट्रोल खपला असता, वाचला.
शाबाश बेटा.
आप्पा, मला माहीत झालंय पैशाचा काय नाही, सगळी मोह आहे. काय नाही, आपण जाऊ तर काय घेऊन जाणार आहे. म्हणून मी सगळा सोडून दिला, आता नको.
अरे नील, मला अर्जंट 2000ची गरज होती रे, देतो का?
अरे 5 मिनिटाचा मला फोन आला.
देवा, यो माऊ नसता तर का आला असता माझा. वर्षानुवर्षे या मावाच्या जीवावरती किती पैसे मी कमीत आले ना, अजून पण कमवतोय.
आप्पा, आजपासून तुला काय मावाची फुला विकायची काही गरज नाही.
का रे नील, तुला काय सरकारी नोकरी विक्री लागली का काय?
अरे आप्पा, सरकारी नोकरी लागला, माझी लायकी काय तेवढी? पैसे कमी पडतात म्हणून मी मग विकून टाकलाय. अरे आप्पा, काय मिरगीचा द्वाराला का काय? देवा, काय आहे या? मग विकला आता तेवढे पैसे यायचे आजार पाण्यावर जातील, नशीबच नाही.
अरे अप्पा, इकडे ये ना. अरे अप्पा, जरा टायमिंग सांग ना, किती झालंय बघ.
अरे नील, तुझ्या हाताला हे घडेल, तू मला काय विचारतोय टायमिंग सांग म्हणजे काय?
यो गाडेल काय? अरे आप्पा, मला टायमिंग समजत असता तर मी तुला काय विचारला असता. यो आपला शायनिंग साठी घातलाय.
शाबाश बेटा.
अरे आप्पा, कुठे चालला? टायमिंग तर सांगून जा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.